नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे वरुड, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक महाराष्ट्रातलं जुनं पारंपरिक मैदान म्हणजे ज्या मैदानाकडे बघितलं जातं असं भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त एक जुनं पारंपरिक मैदान वरुडकरांचं दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी संपन्न होते. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्या एकाच तारखेला महाराष्ट्रातली दोन जुनी पारंपरिक मैदान असतील, त्यातलं एक म्हणजे वरुड खटाव तालुक्यातलं आणि कराड तालुक्यातलं कोळं, अशी दोन मैदान एका दिवशी येतात. पहिल्यापासूनची परंपरा आहे, दोन्ही मैदान एका दिवशी येत असतात आणि दोन्ही मैदान ओपन असतात. तर हे वरुडचं ओपन मैदान एक तारखेचं, त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलो. आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ, भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे एक फेब्रुवारी ओपन मैदान वरुडकरांचं. नमस्कार, काय सांगाल मैदानाची परंपरा?
नमस्कार, मी मी वसंत मी वसंत श्रीरंग माने, मौजे वरुड, तालुका खटाव, जिल्हा सातारा, भैरवनाथ ट्रस्ट अध्यक्ष वसंत श्रीरंग माने, तसेच ग्रामस्थ आणि सालाबादप्रमाणे या पारंपरिक पद्धतीने ओपनचा बैलगाडी शर्यतीचा अड्डा नियोजित केलेला आहे. एक दोन दोन हजार सव्वीस रोजी सकाळी ठीक सात वाजल्यापासून अड्डा अड्ड्याला सुरुवात होणार आहे. तरी गाडीवान, गाडी चालक, प्रेक्षक, गाव ग्रामस्थ, मुंबईकर यांनी सर्वांनी सहकार्य करून या कार्यक्रमाची शोभा वाढवाय वाढवण्यात यावी अशी मी कळकळीची आणि ट्रस्टीतर्फे, ग्रामस्थातर्फे, गावातर्फे अशी नम्र विनंती करतो.
नक्कीच. आता आपण मैदानाकडे येऊ. मैदान आपल्या यात्रेचं जुनं पारंपरिक मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार होणार.
बैलगाडीच्या जे काही शासनाने किंवा जे संघटनेने नियमावली तयार केलेली आहे त्या नियमावलीप्रमाणे हे सर्व कार्यक्रम केला जाईल. त्यात कुणीही हस्तक्षेप किंवा काहीही केलं जाणार नाही. नियमाप्रमाणे सर्व व्यवस्थित कार्यक्रम पार पाडण्यात येईल.
बरं, आपल्या मैदानामध्ये ओळख, वशिला, पाहुणा रावळा.
आतापर्यंतची पारंपरिक आमची पद्धत, आम्ही इथं कुठलाही पाहुणा, ओळखीचा, शेजारी पाजारी, गावातला असा कुठल्याही व्यक्तीचा आम्ही काही एक इथं चालत नाही. जे पंच कमिटी ठरवेल त्या नियमानुसार या कार्यक्रम संपन्न होईल.
बरं, आपल्या मैदानाबद्दल काय सांगाल? यात्रेचं मैदान परंपरा जुनी आहे, काय सांगाल परंपरेबद्दल?
या या तशा या पंचकृषीमध्ये जवळजवळ वरुड हे सर्वच बाबतीत कुस्त्या म्हणा, अड्डा बैलगाडी शर्यत म्हणा, हे पारंपरिक पद्धतीने परंपरेप्रमाणे चालत आलेलं हे मैदान आहे आणि त्याला कुठलंही आम्ही गालबोट न लावता अगदी यशस्वी रीती हा कार्यक्रम पार पाडणार आहे. तरी सर्वांनी सहकार्य करावे असे मी आपल्या सर्वांच्या तर्फे, ग्रामस्थातर्फे नम्र विनंती करतो.
नक्की. बरं, बैलगाडी मालकांना काय सांगाल?
बैलगा
आपली ऑनलाईन नोंद कधीपासून चालू आहे?
बैलगाडी मालकांची नोंद चोवीस तारखेपासून चालू आहे. चोवीस तारखेलाही काही गाड्यांनी नोंद केली आहे, तरी पण पंचवीस पासून बैलगाडी नोंदणीची नोंदणीचा कार्यक्रम चालू आहे, ऑनलाईन चालू आहे. तरी कृपया सर्वांनी ऑनलाईन गाड्या नोंद करून द्यावेत.
नक्कीच बैलगाडी मालकांना लक्षात घ्या, आज तारीख आहे सव्वीस जानेवारी, म्हणजे कालपासून वरुड ओपन मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू झाली. बैलगाडी मालकांना विनंती, आपण लवकरात लवकर या ओपन मैदानाची ऑनलाईन नोंद करून सहकार्य करा. बरं, आपल्याला लाईव्ह लॉट एकतीस तारखेला संध्याकाळी जाहीर केलं जाणार का?
हो.
एकतीस तारखेला आदल्या दिवशीच, म्हणजे जे आपण प्रत्येक मैदानावरती आता आदल्या दिवशी लाईव्ह लॉट निघतात, तसेच वरुड ओपन मैदानाचे लाईव्ह लॉट सुद्धा आदल्या दिवशी म्हणजे एकतीस जानेवारीला संध्याकाळी या ठिकाणी लाईव्ह सुरू होतील. फक्त बैलगाडी मालकांना त्या वेळेत नोंद करा आणि यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करायचे. बरं, आता आपण मैदान व्हिडिओ अध्यक्ष फाटीबद्दल काय झालं? या वर्षी एक नंबर फाटी झाली, काय सांगा?
फाट्याबद्दल गेल्या वर्षी काही त्रुटी त्या फाटीमध्ये आढळल्या होत्या, त्या आम्ही यावर्षी दुरुस्त करून एक नंबर अगदी कुठलीही शंका न बाळगता, कुठलाही हे न करता अगदी व्यवस्थितरित्या आम्ही ही फाट्या बनवलेल्या आहेत. तरी त्याचा लाभ बैलगाडी मालक चालक यांनी घ्यावा.
मित्रांनो, फाटा एक नंबर जबरदस्त झाले जातात. म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी एक नंबर रान झाले पळायला. रान खालून रान एक दोनशे तीनशे फूट प्लेन आहे, परंतु पुढच्या रानाला उराडे आणि रान कटणाचं मग रानाला अजिबात खाडा वगैरे का नाही, कारण असताना रान कटणाचं आहे, मातीचं रान आहे, फक्त कटण आहे, पण कुठल्याही प्रकारे अडचण नाही. आणि गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी एक नंबर रान केले. आलेल्या कमिटीला सांगितलं मी, म्हटलं गेल्या वर्षीच्या पेक्षा म्हणजे या वर्षी खूप चांगल्या प्रकारे फाटी तयार केली आहे. सर्व तास आहेत, कुठेही अजिबात तासाला खड्डा कुठं काय नाही, प्लेन रान आहे आणि महत्वाचं रान पळाय चांगलं झालं आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांना विनंती, आपण लवकरात लवकर या मैदानाची ऑनलाईन नोंद करून सहकार्य करायचे. दादा नमस्कार, काय सांगाल बैलगाडी मालकांना मैदान संदर्भात?
नमस्कार. हे पारंपरिक भैरवनाथ मंदिर यात्रेचे पारंपरिक मैदान आहे, ओपनचं मैदान आहे. तरी हे कुठल्याही कुठल्याही बैलगा बैलगाडी मालकाने कुठल्याही ब अफवेवरती बळी पडू नका.
बैलगाडी मालका
हे पारंपरिक मैदान आहे आणि हे मैदानाची सर्व परवानगी हे ते सर्व सर्व नियमानुसार तयारीत आहे.
नियमा
तरी कुठल्याही अफवाला बळी पडू नका.
अफवांना बळी पडून
पंचवीस तारखेपासून नोंदणी चालू झालेली आहे एकतीस तारखेपर्यंत.
एकतीस.
तरी एकतीस तारखेपर्यंत सर्वांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी. नंतर एकतीस तारखेला आठच्या नंतर लॉट पाडले जातील.
नक्कीच बैलगाडी मालकांना लक्षात घ्या. आता दादांनी सांगितलं, अध्यक्षांनी सुद्धा सांगितलं, ऑनलाईन नोंद चालू आहे, ऑनलाईन नोंद करून घ्या. परंपरेचं परंगमन. दादा, गाडी कमी जास्त आली बक्षीस सगळी रितसर दिली जाणार का?
बस बक्षीस सर्व रितसर दिले जाणार. कुठल्याही बैलगा बैलांचा
ठरल्याप्रमाणे.
मालकांचा सगळ्यांचा विचार.
मालकांचा सर्वांचा विचार घेऊनच ती सर्व फायनल केलं जाईल.
मित्रांनो, यात्रेचे मैदान का खेळावे त्याचं उदाहरण एक असतं. गाडी कमी होऊ द्या किंवा जास्त, जी रक्कम बॅनरवरती आहे ती रक्कम पूर्ण भरून दिली जाते. कुठल्याही प्रकारे काटछाट नाही किंवा गाडी कमी आली मग पाच हजार दहा हजार कमी घ्या असलं काय नसतं. आणि वरुडगावचं वैशिष्ट्य आपण बघतोय, बंदीनंतर सुद्धा मैदान प्रत्येक वर्षी असतं यात्रेचं. कुठल्याही मैदानाला गाडी कमी होऊ द्या किंवा जास्त, वरुडकरांनी अजूनही एक रुपया कधी कुठल्या पाकिटात कमी दिला नाही. जेवढे बक्षीस आहेत बॅनरवर तेवढे दिले जातात. फक्त बैलगाडी मालकांना विनंती, आपण यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करायचंय. आपल्यासोबत आता दादासाहेब सूर्यवंशी आहेत, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ जात जाता. दादा नमस्ते, काय सांगाल आता तुम्ही प्रत्येक मैदानावरती येत असता, परंतु आता तुमच्याच गावचं यात्रेचं पारंपरिक मैदान, बैलगाडी मालकांना काय सांगाल परमिशन आणि मैदाना संदर्भात?
नमस्ते. परमिशनची पूर्ण तयारी झालेली आहे. अ, आता सुट्टीचं आज सुट्टी आहे दोन दिवस.
आज सुट्टी आहे, उद्या.
उद्या शंभर टक्के परमिशन होईल. आणि पल्ला एकदम चांगला आहे, पळण्याजोगा आहे. नऊशे फुटाचा पल्ला आहे ओपनसाठी.
हा.
विहीर आजूबाजूला काही नाही, म्हणजे कोणतीही तक्रार बैलगाडीची येणार नाही मालकांची. पुढे थांबायला भरपूर जागा आहे आणि पारदर्शक मैदान होणार, यात्रेचं मैदान आहे.
हो. बरं
त्यामुळं सर्व बैलगाडी अ, मालकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त गाड्या नोंद करून आमच्या ग्रामस्थांना यात्रा कमिटीला सहकार्य करावं, एवढीच माझी विनंती राहील ग्रामस्थांच्या वतीनं.
दादा काय सांगाल आता, अं, यात्रेच्या मैदानात तुम्ही प्रत्येक गावात असता, तुम्हाला कुस्त्याची आवड आहे, बैलगाडीची आवड आहे, गावचंच मैदान यात्रेचं, इथं ओळख वर्षीला गाडी कमी जास्त आली बक्षीस कटचाल असं काय होणार का?
आम आम आता मा- माझी आमच्या गावची परंपरा असं आहे की कोणतंही बक्षीस आतापर्यंत आम्ही कमी दिलं नाही. कुस्ती असू द्या, पैलवान असू द्या, म्हणजे कोणतीही गोष्ट ठरलेली असते यात्रा कमिटीची, त्याच्यात आमच्या गावच्या वतीनं कधी ग्राम ग्रामस्थांनी कुठल्याही कोणाही अन्याय केलेला नाही बक्षिसाच्या बाबतीत. जे जाहिरात ज्या जाहिरातवरती आहे, जे हँडवेलवरती आहे, ते आम्ही पूर्णपणे दिलेलं आहे.
जे रितसर आहे ते दिले. बरं, जात जाता बैलगाडी मालकांना काय सांगाल नोंदणी संदर्भात आणि लॉट संदर्भात?
नोंदणी आता कालपासून सुरू झालेली आहे, पंचवीस पासून. या आदल्या दिवशी एकतीस तारखेला लॉट निघते रात्री साधारणतः साडेआठ नऊ पर्यंत.
एक बरं
जास्तीत जास्त गाडी मालकांनी लवकरात लवकर गाड्या नोंद करून या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा.
बरं, आपली बक्षीस रूपरेषा कशा दादा?
अ, पहिलं बक्षीस आहे एक लाख रुपये, दुसरं बक्षीस आहे एकाहत्तर हजार रुपये, तिसरं
एकाहत्तर,
एकावन्न
बक्षीस तिसरं बक्षीस एकावन्न हजार, त्या पटीनं खाली बक्षीस आहेत.
एकावन्न, एक्केचाळीस, एकतीस,
आणि विशेषतः क्वार्टर फायनलसाठी बक्षीस ठेवलेलं आहे आम्ही यावर्षी,
हा क्वार्टर फायनलचे.
प्रत्येकी दोन नक्कीच मित्रांनो, गेल्या वर्षी मला वाटत नव्हतं क्वार्टरला, या वर्षी कमिटीनं एक लाख एकाहत्तर, एकावन्न, एकतीस, एकवीस, पंधरा, अकरा, दहा हजार अशी बक्षीस आहेत.
प्रत्येकी दोन हजार रुपये ठेवलेलं आहे. नव्हतं नव्हतं.
आणि क्वार्टर फायनलला प्रत्येकीची दोन नंबरला गाडी उतरेल सेमीला, त्यांना एक ठिकाणी दोन हजार रुपये देऊन सन्मान केला जाईल. म्हणजे थोडक्यात गुलाल आणि यात्रेच्या मैदानाचा गुलाल का असतो या जुन्या लोकांना नव्या पिढीला सुद्धा माहिती आहे गुलालाचं महत्व. कारण पहिल्या जुन्या काळापासून म्हणजे आता साठ साठ सत्तर सत्तर वर्षाचे लोक आता इथं आपल्या पैसे आहेत, मग त्यांच्या काळापासून ही बैलगाडी शर्यत चालू चालू आहे. त्यामुळं परंपरेचा नाद आहे, परंपरेची आवड आहे, तशी जपणूक आहे. तसंच हे परंपरेचं पारंपरिक मैदान आहे भैरवनाथ यात्रेचं. तर माझी जात जाता सर्व बैलगाडी मालकांना चालकांना विनंती, आपण या ओपन मैदान वरुडची लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ यांना सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग, भैरवनाथाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं, चांग भलं.